Good morning friend, Shubhada's व्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असतात. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. चला, आज आहे बघा शुक्रवार आणि माझी इकडे नाश्त्याची तयारी नेहमीप्रमाणे चालू झालेली आहे. सकाळचे वाजले 9 आणि आज आहे बघा मैत्रिणींनो प्रदोष आहे. तर प्रदोषच्या सगळ्या माझ्या मित्रमैत्रिणींना, यूट्यूब फॅमिलीला खूप खूप शुभेच्छा. तर आज असतो माझा उपवास. तर बघा, प्रदोष म्हणजे महादेवाचा वार असतो. तर प्रदोषवारी पोथी वाचून शिवलिंगाचे दर्शन घेतात. तर खूप महान असतो हा प्रदोष. चला, महादेवाच्या चरणी प्रार्थना, सगळ्यांना सुखी ठेव ही प्रार्थना करून मी माझा व्हिडिओ चालू करत आहे. चला या सगळेजण पोहे खायला. पहिला माझ्या सासूबाईंना नाश्ता देते. कढीपत्ता याच्यात टाकायचं राहिलेला आहे. चला या सगळेजण नाश्ता करायला.
मतमोजणीला सुरुवात होणार आहे. 122 जागांसाठी या ठिकाणी उमेदवार जे आहेत त्यांचं भवितव्य जे आहे ते आता मतपेटीत बंद आहे.
जरा नीट पकडा, सांडेल. चला आता सगळे जिकडे तिकडे हे गेलेत कामाला आणि सासूबाई झोपलेत. हे बघा सकाळचे वाजले 11 आणि आमच्याकडे चालू आहेत बातम्या. आज आहे निकाल. काल झाले वोटिंग, तर आज आहे निकाल. तर बघा आतुरता खूप आहे सगळ्यांना निकालाची. <coughs> मिस्टर तर माझे डबा भरलेले आहे बघा, ठेवून गेलेत. मी एक तासात काम करून येतो आणि मला आता इलेक्शनची आतुरता आहे, इलेक्शनचा निकाल. <laughs> इकडे बनवते चहा, मावशीबाई येतील आमच्या आता, तर चहा बनवते. आणि विरांशकडे आज मी का गेले नाही, तर विरांशचे आजी आजोबा, नगरचे आजी आजोबा आलेले आहेत अहमदनगरचे. आता अहिल्यानगर नाव आहे त्याला, <laughs> अहमदनगरला. तर बघा ते आजी आजोबा त्याच्या आलेले आहेत. मग म्हणलं चला आज, आणि आज त्याला विशेष म्हणजे आज त्याला बरं आहे त्याची तब्येत, पण काय झालं आज त्याला स्कूलमध्ये पाठवणार नाही, आज एक दिवस रसिका पाठवणार नाही. त्याच्यामुळे म्हटलं जाऊ दे, एवढी काही गडबड नाही आहे त्यांच्याकडे. आणि काल ते रात्री उशिरा 11 वाजता आले आणि झोपायला 1 वाजला सगळ्यांना. त्याच्यामुळे म्हटलं जरा निवांतच जाऊया. आता मावशी येतील, चहा तर मी बनवते, तर मावशी आली की त्यांना चहा देते आणि एक चक्कर मारून येते विरांशकडे. सगळे डबा झालेला आहे, नाश्ते झालेले आहेत, सगळं आवरलेलं आहे. तिकडे उकळले चहा.
सगळ्यांचं निकालाकडे लक्ष लागलेलं आहे. निकाल भाजपाकडनंच लागावा असं सगळ्यांची म्हणजे इच्छा आहे आणि तो लागणारच आहे. शिवसेना आणि भाजप यांची युती आहे. तर चला बघूया कोण बाजी मारते ते. तर बघा आता कंटिन्यू तुम्हाला दाखवते. आमच्याकडे सकाळपासून कंटिन्यू बातम्या चालू आहेत.
पुण्यामधला आकडा आपण या ठिकाणी पाहताय, भाजप 39, शिवसेना 4.
हे बघा आता ऐका,
तर पुण्यामध्ये आकडेवारी आपण या ठिकाणी पाहताय.
भाजपा 6
अजित पवारांची राष्ट्रवादी ही आता सध्या 16 जागांवर या ठिकाणी आघाडीवर असल्याचं पाहायला मिळत आहे.
पुण्यामध्ये आणि कल्याण डोंबिवली.
पुण्यामध्ये 165 जागांसाठी मतदान झालं. काय लागते?
चला निकाल चांगला लागावा आणि जनतेचं कल्याण व्हावं हीच इच्छा असते सगळ्यांची, बाकीचं काही. हे बघा मी विरांशकडे जाऊन आली मगाशीच आणि तिच्या सासू सासऱ्यांना भेटून आली रसिकाच्या. आणि ह्यांना मी डबा घेऊन जा म्हटलं होतं, घेऊन काय गेले नाहीत बघा. आता 3:15 वाजले दुपारचे. आता किती उशीर होईल बघा, जेवायचं कधी आता. यापुढे येणार आणि जेवणार, सांगितलेलं ऐकत नाहीत. गुड इव्हनिंग फ्रेंड्स. चला आता बस संध्याकाळचे 6 वाजलेले आहेत. देवापुढे मी दिवा लावलेला आहे. दिवा बत्ती उदबत्ती करून आता मी निघते. आता भाजी आणायला, भाजी नाही घरात काही पण, फक्त कांदे आहेत एक दोन, भाजीच नाही तर भाजी आणायला जायचं आहे. तर आता मिस्टरांना घेऊन जाईन मी. चला थोड्या वेळाने. आणि इकडे बघा निकाल भाजपाकडनं लागलेला आहे.
एक हाती सत्ता या ठिकाणी आणि या मोठ्या
हे बघा आज सकाळपासून हेच चालू आहे आमच्या घरी.
जात आहे. गिरीश महाजन यांनी हे स्वतः नाशिकमध्ये या संदर्भात फडणवीसांचे आभार मानलेले आहेत.
तर चला आज मी तुम्हाला सांगितलं ना, ह्यांनी डबा पण नेला नाही, लवकर येतो म्हटले. आणि का तर ह्या निकालासाठीच की मी आज काही डबा नेत नाही आणि मी लवकर येणार आहे. आणि आले किती वाजता, 4 वाजता. 2:30 वाजता ऑफिसमधून निघालेले, घरी पोचायला 4 वाजलेत, म्हणजे किती 1.5 तास. कारण का रस्त्यामध्ये ना सगळीकडे मोर्चा चालू होत, हे मोर्चा नाही <laughs> मिरवणूक होती, सॉरी मिरवणूक होती, सगळीकडे जल्लोष होता. त्याच्यामुळे ह्यांना यायला 1.5 तास लागले घरी यायला. मग आल्यानंतर त्यांचं जेवण झालं 4 वाजता आणि मग मी चहा बनवला. चला पिशवी घेऊन चालली भाजी आणायला बघा. चला हे इकडे TV लावून देतात, चॅनल दुसरं
हे राहू दे का?
सन मराठी लावले का. चला
जॉब करू म्हटलं तर आता जॉब मोठमोठं चाललाय.
हो का.
<laughs> स्वामी समर्थाच्या कानात सांगतात ते.
नाही, संध्याकाळी हेमाला फोन लावतो
उद्या यायला का?
2 दिवस.
चला, सब्जी भाजीशिवाय काही नाही.
गेला उभारला नगरसेवकला परत पोराला बी तिकीट दिला, स्वतः उभारला.
चला निघालो भाजी. हो का? मग
पडलं एक बी
चला, किती छान वातावरण वाटतं यावेळेस बघा बाहेरचं. काल मी आल्यानंतर वॉचमॅन म्हणतो कुठं जायचंय, गेस्ट आहेत का म्हटले.
हो.
हा वॉचमॅन मला काल नवीन आलेले वॉचमॅन.
हा ते म्हणा आमचे.
मी म्हटलं गेस्ट नाही, माझं स्वतःचं घर आहे ते. हे पहा, आम्ही भाजी आणायला गेलो पण तिथं भाज्या सगळ्या भाज्या नव्हत्याच तिथे आणि सुकलेल्या भाज्या आधीच्या होत्या. 8 दिवस झाले त्या भाज्यांना. मग मला अर्जंट पाहिजे होते कांदा, बटाटा आणि टमॅटो, एवढे तीनच घेऊन निघालो. आणि काय केलं माहिती आहे का, थोडं पुढे गेलोत आणि तिथे 2 दिवसाचे ह्यांना म्हटलं अहो आज संध्याकाळची आणि उद्या सकाळी टिफिन तर लागेलच, तर त्यासाठी भाजी घ्यावी लागेल. तर आम्ही तिथे पुढे जाऊन 2 भाज्या घेतलो आणि घरी निघालो. काय होतं, घरात भाजी नसले ना मग टिफिनला काय द्यावं, डब्याला काय द्यावं हा प्रश्न पडतो. पोळ्या होऊन जातात पण भाजीचा प्रश्न पडतो. चला आलो भाजी घेऊन. ते माणसाकडे भाजीच नव्हती. शेवटी पुढे थोडे
जाऊ नका.
हो हे बघा पुढे गेलो आणि 1-2 दिवसाची भाजी, 2च भाज्या आणल्या. मग काय भाजी अजिबात नाही. चला आता स्वयंपाक करायचा मला. संध्याकाळ झाली स्वयंपाक आणि सकाळ झाली की स्वयंपाक. मैत्रिणींनो कंटाळा येतो. चला आता हात हँडवॉश करते आणि लागते मी स्वयंपाकाला. हे पहा, इकडे मी छान हिरव्या मिरचीचा ठेचा करायला लागली आहे आणि मिरच्या आणि लसूण हे परतून घेणार आहे. तेल टाकलेलं आहे बघा याच्यामध्ये. आता पोळ्या करून घेतल्या आणि त्या तव्यामध्येच मी हे सगळं टाकलेले आहे. चला इकडे आता सोलून घेतलं, हे छानपैकी परतून घेते. काय त्यात ना याला खरडा पण म्हणतात, ठेचा पण म्हणतात याला, वेगवेगळी नावे. ते परतून झाले तर खाट सुटलं आहे, तिखटच दिसते मिरच्या, कमी तिखटाच्यात म्हणून घेतलं आहे, ह्यांना आवडतात म्हणून. चला इकडे बनवला आहे हा ठेचा खरडा, या सगळेजण खायला. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.